शुक सनकादिक महिमा ज्याचा वर्णिती वेद पुराणी रे. गोकुळी गोवळ होऊन गाई चारी चक्र पाणी रे. तो हा पांडवा घरी हरी सारथी पाजितो शृंगा पाणी रे. तो हा सद्गुरु ज्ञानेश्वर हरी स्मरणे तारी प्राणी रे. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. भगवद्गीतेवरती ज्याने सुंदर केली टीका रे. सादर परिचित होता त्यांची संसारातून सुटकारे. प्राकृत भाषा रुचिकर रुचली करुनी सुधारस फिक्कारे. भक्ती ज्ञानवरी भक्त पोषितो पोषित तो हा निक्कारे. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. दगडाची हो भिंत जयाने चालविली जडमाती रे. पैठणी दिदली वेद परीक्षा वेड्या रेड्या हाती रे. सुवर्णाचा पिंपळ ज्याच्या दारी वैष्णव पाहती रे. अजानुवृक्षाखाली शांभवा आसन घालून राहती रे. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. भक्तिपुरी भक्त पुरातन पाहता क्षेत्र आळंदी रे. इंद्रायणीचे जळ सेवितो इंद्रपदासी निंदी रे. ज्याच्या सन्निध सिद्धेश्वर तो सन्मुख शोभे नंदी रे. आळंदीसी कार्तिक मासी समाधी त्याची वंदी रे. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर नामाचा जो जप करी अनुदिनी वाचे रे, त्याच्या हृदयी परमेश्वर तो लक्ष्मी घेऊन नाचे रे. ज्याची टीका श्रवणी पडता भवभय पर्वत खाचे रे. अगणित मुनिजन मध्व मुनीश्वर वर्णित होते वाचे रे. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.